गेल्या अनेक दिवसांपासून ज्या निकालाची प्रतीक्षा संपूर्ण भारत देशाला होती, त्या बिहारच्या निवडणुकींचे निकाल आज जाहीर झाले. या निवडणुकीमध्ये महागठबंधनने खूप मोठ्या प्रमाणात हवा केली होती. राष्ट्रीय जनता दलाने तर यावेळेस बिहारमध्ये उलटफेर होईल अशा प्रकारची हवा निर्माण केली होती. मात्र प्रत्यक्षात पुन्हा एकदा देशामध्ये भारतीय जनता पार्टीचीच हवा आहे हे सिद्ध झालं आहे. भारतीय जनता पार्टीने या निवडणुकीमध्ये तब्बल दोनशे तीन जागांवर यश मिळवलं आहे. एन डी एने या निवडणुकीमध्ये तब्बल दोनशे तीन जागांवर यश मिळवलं आहे. भारतीय जनता पार्टी हा पुन्हा एकदा या निवडणुकीमध्ये सगळ्यात मोठा पक्ष म्हणून पुढे आला आहे. भारतीय जनता पार्टीला तब्बल ब्याण्णव जागा या निवडणुकीमध्ये प्राप्त झाल्या आहेत. नितीश कुमार यांच्या जनता दल युनायटेडला एक्क्याऐंशी तर इतरांना सव्वीस जागांवर समाधान मानावं लागलं आहे. या ठिकाणी सव्वीस जागा राष्ट्रीय जनता दलाला मिळाल्या आहेत, तर भारतीय जनता पार्टीचं निकटचा प्रतिस्पर्धी असलेल्या काँग्रेस पक्षाचे फक्त चार आमदार निवडून आलेले आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून या निवडणुकीकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा, त्याचप्रमाणे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्यासह राहुल गांधी आणि इतरांनीही या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात सभांचा धुरळा उडवला होता. मात्र प्रत्यक्षात ज्यावेळेस निवडणुकीचे आकडे समोर आले आहेत, निकालाचे आकडे समोर आले आहेत, त्यावेळेस पुन्हा एकदा संपूर्ण देशामध्ये एन डी एचीच हवा असल्याचं चित्र निर्माण झालं आहे. भारतीय जनता पार्टीने तब्बल ब्याण्णव जागा या ठिकाणी पटकावल्या आहेत. या ठिकाणी नितीश कुमार यांच्या जनता दल युनायटेड या पक्षाने पुन्हा एकदा आपण बिहारमध्ये किती रिलेव्हंट आहोत हे दाखवून दिलेलं आहे. त्यांना एक्क्याऐंशी जागा प्राप्त झाल्या आहेत. या ठिकाणी राष्ट्रीय लोकदलाने देखील चांगलं यश मिळवलं आहे आणि प्र प्रशांत किशोर यांनी देखील या बिहार राज्यामध्ये स्वतःचे उमेदवार रिंगणात उतरवले होते. प्रत्यक्षात त्यांना एकाही जागी यश न मिळाल्याचं चित्र बघायला मिळतं आहे. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.